यावेळी स्नान केल्यास घरात लक्ष्मीचा वास कायम राहतो. भारतीय संस्कृतीत स्वच्छता आणि पवित्रतेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. खास करून स्नानाला शुद्धता, सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. हिंदू धर्मशास्त्रांनुसार विशिष्ट वेळी आणि पद्धतीने स्नान केल्यास केवळ शारीरिक आरोग्यच नाही तर मानसिक आणि आध्यात्मिक लाभही मिळतात. असेही मानले जाते की योग्य वेळी स्नान केल्याने घरात देवी लक्ष्मीचा वास राहतो आणि आर्थिक समृद्धी लाभते. स्नानाचे महत्त्व. हिंदू धर्मात स्नानाला एक पवित्र विधी मानले जाते. शास्त्रानुसार स्नान केल्याने शरीरातील अशुद्धता नाहीशी होते, मन शांत होते आणि दिवसाची सकारात्मक सुरुवात होते. विशेषतः पहाटे स्नान करणे अधिक शुभ मानले जाते. योग्य वेळी स्नान करण्याचे फायदे. स्नान केल्याने केवळ शरीर शुद्ध होत नाही तर मन, आत्मा आणि पर्यावरण यांच्यावरही सकारात्मक प्रभाव पडतो. योग्य वेळी स्नान केल्याने खालील लाभ मिळतात. घरात लक्ष्मीचा वास राहतो. हिंदू धर्मानुसार पहाटे किंवा शुभ वेळी स्नान केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात धन, ऐश्वर्य आणि भरभराट येते. आरोग्य सुधारते. सकाळी लवकर थंड पाण्याने स्नान केल्याने रक्तसंचार सुधारतो, रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि शरीरातील तणाव दूर होतो. मानसिक शांती मिळते. स्नान केल्याने मन शांत होते, काम करण्याची क्षमता वाढते आणि एकाग्रता सुधारते. नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो. स्नान केल्याने शरीरावरील आणि घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते, ज्यामुळे घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते. पुण्य प्राप्त होते. हिंदू शास्त्रानुसार सूर्योदयापूर्वी स्नान केल्याने सात्विकता प्राप्त होते आणि पुण्यसंचय वाढतो. स्नानासाठी योग्य वेळ कोणती? स्नानाची वेळ आपल्या जीवनशैलीवर मोठा प्रभाव टाकते. योग्य वेळी स्नान केल्यास अधिक लाभ मिळतात. ब्रह्ममुहूर्त सूर्योदयापूर्वी पहाटे चार ते सहा या वेळेत स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. यावेळी स्नान केल्याने शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. सकाळी सूर्योदयानंतर सकाळी सूर्योदयाच्या वेळेपर्यंत स्नान केल्याने आरोग्य सुधारते आणि शरीर ऊर्जावान राहते. संध्याकाळी स्नान. संध्याकाळी स्नान केल्यास दिवसभरातील थकवा दूर होतो आणि मन शांत होते. कधी स्नान करू नये? हिंदू धर्मशास्त्रांनुसार काही वेळा अशुभ मानल्या जातात आणि त्यावेळी स्नान करणे टाळावे. रात्री उशिरा स्नान टाळावे. रात्री उशिरा स्नान केल्याने शरीरातील उष्णता वाढते आणि झोपेच्या चक्रावर परिणाम होतो. अमावस्या आणि ग्रहणाच्या वेळी ग्रहण किंवा अमावस्येच्या वेळी स्नान केल्याने नकारात्मक ऊर्जा शरीरात शिरण्याची शक्यता असते. खूप उशिरा झोपून उठल्यानंतर उशिरा उठल्यानंतर केलेले स्नान अलसा आणि नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. स्नान करण्याच्या योग्य पद्धती. स्नान करताना योग्य पद्धती वापरल्यास त्याचे फायदे अधिक मिळतात. गंगाजल किंवा पवित्र जल वापरा. स्नान करताना पाण्यात गंगाजल किंवा तुळशी पाने टाकल्यास त्याची पवित्रता वाढते. प्राकृतिक साबण आणि उटणे वापरा. रासायनिक साबणाच्या ऐवजी उटणे, चंदन किंवा आयुर्वेदिक सामग्री वापरल्यास त्वचेसाठी फायदेशीर ठरते.
स्नान करताना मंत्र पठण करा. स्नान करताना ओम गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु हा मंत्र म्हटल्यास विशेष पुण्य प्राप्त होते. डोक्यावरून पाणी ओतून स्नान करा. हिंदू धर्मशास्त्रानुसार डोक्यावरून पाणी घेत स्नान करणे सर्वात शुद्ध मानले जाते. स्नान आणि वास्तुशास्त्र. वास्तुशास्त्रानुसार स्नानाची योग्य वेळ आणि पद्धत घरात सकारात्मक ऊर्जा वाढवते. घरात स्वच्छता आणि स्नान यांची योग्य सांगड घातल्यास समृद्धी वाढते. बाथरूम स्वच्छ ठेवा. बाथरूम नेहमी स्वच्छ असावा, कारण अस्वच्छतेमुळे नकारात्मक ऊर्जा वाढते. पाणी साठवू नका. पाण्याचा निचरा योग्य प्रकारे होत राहिला पाहिजे, अन्यथा आर्थिक अडचणी वाढू शकतात. पूर्व दिशेकडे तोंड करून स्नान करा. पूर्व दिशा ज्ञान, सकारात्मकता आणि समृद्धीचे प्रतीक आहे, त्यामुळे त्या दिशेने तोंड करून स्नान करणे फायदेशीर ठरते. विशेष प्रसंगी स्नानाचे महत्त्व. एकादशी स्नान. एकादशीला स्नान केल्याने मानसिक शांती आणि पुण्य प्राप्त होते. स्नानदान. माघ महिन्यातील स्नान. माघ महिन्यात पहाटे गंगास्नान केल्याने मोक्ष प्राप्त होतो असे मानले जाते. सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहणानंतर स्नान. ग्रहणानंतर स्नान केल्याने शरीर आणि मन शुद्ध होते. दिवाळीच्या पहाटे अभ्यंगस्नान. अभ्यंगस्नान केल्याने घरात लक्ष्मीचा वास राहतो आणि वर्षभर समृद्धी नांदते. स्नानाचे वैज्ञानिक फायदे. स्नान केल्याने शास्त्रीय दृष्टिकोनातूनही अनेक फायदे मिळतात. रक्ताभिसरण सुधारते. थंड पाण्याने स्नान केल्याने रक्ताभिसरण सुधारते आणि ताजेतवाने वाटते. त्वचा आणि केसांचे आरोग्य सुधारते. नियमित स्नान केल्याने त्वचा तजेलदार होते आणि केस निरोगी राहतात. तणाव आणि नैराश्य कमी होते. स्नान केल्याने मेंदूतील एंडॉर्फिन स्तर वाढतो, ज्यामुळे तणाव आणि चिंता दूर होते. रोगप्रतिकारशक्ती वाढते. स्नान केल्याने शरीरातील हानिकारक जंतूंना नष्ट करण्यास मदत होते. निष्कर्ष. स्नान ही केवळ एक शारीरिक स्वच्छतेची क्रिया नसून ती मानसिक आणि आध्यात्मिक शुद्धीकरणाचे साधन आहे. हिंदू धर्मशास्त्रांनुसार योग्य वेळी आणि पद्धतीने स्नान केल्यास घरात देवी लक्ष्मीचा वास राहतो आणि आर्थिक समृद्धी लाभते. तसेच स्नानामुळे शरीर ताजेतवाने राहते, नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि आयुष्य अधिक सुखमय बनते. त्यामुळे नियमितपणे, योग्य वेळी आणि श्रद्धेने स्नान करणे गरजेचे आहे. अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या marathi चॅनेलला सबस्क्राईब करून टाका.